रस्त्यावरील वलखेड फाट्यावरती आयशर व कार यांच्यात झालेल्या भीषण अपघातामध्ये पती पत्नी जागीच ठार झाले असून मुलगी गंभीर जखमी झाली आहे जखमी मुलीला तातडीने नाशिक येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून किचार उपचार सुरू आहे दिंडोरी तालुक्यातील वलखेड फाटा येथील दिंडोरी एक बी वाय शून्य सहा एक्क्याण्णव टेम्पो क्रमांक एक्क्याऐंशी अठ्याऐंशी यांच्यात समारोसमोर भीषण अपघात झाला करंजवळ येथील सतीश राजाराम बेर्डे वयवर्ष त्रेचाळीस व त्यांची पत्नी सुरेखा सतीश बेर्डे वयवर्ष चाळीस व मुलगी समृद्धी सतीश बेर्डे वयवश्य सतरा हे तिघे हे आपल्या चारचाकी वाहनाने निळवंडी येथील नातेवाईकांकडून आपल्या करंजवन या गावी परतत असताना रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास त्यांच्या कारच्या वलखेड फाट्याजवळ दिंडोरी वसन काट्याजवळ समोरून घेणारी आयशरशी धडक होत त्या तिघेही गंभीर जखमी झाले त्यांना नाशिक येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले असता पती पत्नी मैत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले तर मुलगी समृद्धी ही गंभीर जखमी असून तिच्यावरती उपचार सुरू आहेत या घटनेने दिंडोरी तालुक्यात कळहळ व्यक्त होत आहे याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार कमलेश देशमुख आदी करीत आहेत यावेळी करंजवन येथे शोककुल वातावरणात पती पत्नी यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले करंजवन गावावधी शोककळा करंजवण येथे सतीश वेडे दाम्पत्य अपघातात मृत्यू झाल्याने करंजवण ग्रामस्थांनी स्वयंपूर्तीने बंद पाळला करंजवन येथील ग्रामस्थांनी सकाळपासूनच दुकाने बंद ठेवली आपले दैनंदिन व्यवहार बंद केले त्याचप्रमाणे माहेर असलेल्या सुरेखा बेर्डे यांच्या निळवंडी येथेही शोककळा पसरली आहे संकलन वृषाली सोलंकी दिंडोरी व माधव खाविया